अनुभवा मुंबई पुणे सारखी जीवनशैली. पीपी ग्रुप घेऊन आले आहे आपल्यासाठी डायमंड आर्केड या भव्य दिव्य पंचेचाळीस दुकानगाळे, पंधरा ऑफिस व बेचाळीस फ्लॅटसह सुसज्ज इमारत. खास पाडव्यानिमित्त बुकिंग करा. आमची वैशिष्ट्ये: लॉर्ड कृष्ण मंदिर, गार्डन, जिम, अंतर्गत फुटपाथ, स्विमिंग पूल आणि बरेच काही. तसेच इंडोर क्लब हाऊस. आमचा पत्ता diamond arcade, Karad road, Vivekanand Nagar stop समोर, विटा. संपर्क एक्क्याण्णव बावन्न तेहतीस बावीस तेहतीस अथवा सत्तर एकवीस एकाहत्तर शून्य सात चौदा. अखेर विश्वजीत कदम यांचे प्रयत्न निष्फळ. ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर. विकास आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत घोषणा. विशाल पाटील अपक्ष उमेदवारी लढविणार का? संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष. सांगली लोकसभा उमेदवारीचा तिढा वाढलेला असताना विशाल पाटील यांना उमेदवारी मिळवण्यासाठी पलूस कडेगावचे आमदार माजी मंत्री विश्वजीत कदम यांनी जीवाचे रान केले होते. त्यांनी काँग्रेसचे विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी राज्यातील नेत्यांसह दिल्ली येथे हायकमांडकडेही पाठपुरावा केला होता. आता विशाल पाटील यांना उमेदवारी मिळणार असे सांगली जिल्ह्याला वाटत असताना ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी तीन दिवसीय सांगली जिल्हा दौरा केला. त्यानंतर आता आज गुढीपाडव्याचे औचित्य साधून महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेपूर्वी संजय राऊत यांनी विश्वजीत कदम व विशाल पाटील यांच्या भावनांचा आदर करत असल्याचे म्हटले. त्यामुळे पत्रकार परिषदेत विशाल पाटील यांच्या नावाची घोषणा होईल अशी परिस्थिती असतानाच पत्रकार परिषद सुरू झाली आणि सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघासाठी ठाकरे गटाचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांचे नाव जाहीर झाले. त्यामुळे अखेर विश्वजीत कदम यांचे प्रयत्न निष्फळ ठरले अशी काँग्रेस कार्यकर्त्यांची भावना झाली. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. असे असताना ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिल्यामुळे तिढा वाढला. अखेर आज हा तिढा सुटलेला आहे. जरी उमेदवारीचा तिढा सुटलेला असला तरी आता सांगली जिल्ह्यातील स्थानिक काँग्रेस नेते व कार्यकर्ते काय निर्णय घेणार व विशाल पाटील यांची भूमिका काय असणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.